ठाकरे गटाचे आमदार रविंद्र वायकरांची आठ तास ईडी कार्यालयात चौकशी झाली. नऊ जानेवारी रोजी ईडीकडून वायकरांच्या घरी आणि संबंधित कंपन्यांमध्ये छापेमारी करण्यात आली. यानंतर ईडीकडून वायकर यांना समन्स बजावण्यात आले होते. राजकीय दबावातून ही चौकशी होत असल्याचा आरोप रविंद्र वायकरांनी केला आहे. मला पुन्हा चौकशीसाठी बोलावलं तर सहकार्य करणार असंही वायकर यावेळी म्हणाले.
वेळ वाढवून मागवला होता. एक तर माझी तब्येत बरोबर नव्हती, हा एक दुसरा इश्यू होता. परंतु या एवढ्या कागदपत्र जमवून आणून देणं, आता इन्कम टॅक्सच्या कायद्याप्रमाणे तुम्हाला माहिती आहे सात वर्षाचं संपूर्ण द्यायला पाहिजे किंवा सात किंवा आठ वर्ष जास्तीत जास्त तुम्ही ते हे करू शकता. परंतु यांनी जर एकोणीस वर्षाचं सर्व एकदम मागितल्यानंतर तर द्यायला वेळ लागला होता. परंतु मी त्यांना आज वेळ दिला होता, त्यांनी दिला होता, त्या पद्धतीने मी त्यांच्याकडे आलो. त्यांनी जे काही प्रश्न विचारले होते, मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून जी माझ्या ती तक्रार केली गेली होती बांधकामाची, जो मी क्लब ऍक्टिव्हिटी सेंटर बांधलं होतं त्याला ओसी वगैरे सर्व होती आणि जवळजवळ एकोणीस वर्ष ते चाललं, तेव्हा कुठली कंप्लेंट झाली नव्हती. आणि ते तोडून नवीन डीसीआर आल्यानंतर त्या डीसीआरच्या माध्यमातून आपण तोडून गेल्यानंतर एखादी जुनी, आता ही बिल्डिंग जुनी आहे, ही केव्हा बांधली माहित नाही, पण ही तोडून आता ही बिल्डिंग बांधायला गेल्यानंतर याला कुठल्या काही नाही कायद्याने मान्यता देतील, ती असं आता असलेल्या कायद्याने मान्यता देतील. त्या पद्धतीने त्यांनी मान्यता दिल्यानंतर दोन वर्ष तिथे काम झालं आणि त्या दोन वर्ष काम झाल्यानंतर यांच्यावर राजकीय दबाव आला आणि कमिशनरच्या माध्यमातून त्याला स्टॉपवर नोटीस दिली. आम्ही ती चॅलेंज केली. तुम्हाला माहिती आहे कोर्टात चॅलेंज केल्यानंतर मी अनइक्वल डिस्ट्रीब्युशन फंडच्या बाबतीमध्ये काय झालं ज्या जजकडे, त्यानंतर आत्ताच्या बाबतीमध्ये देखील झाल्यानंतर ते जज आता कुठे आहेत याचा पण तुम्ही विचार करा सर्वांनी. पण त्यानंतर ते आम्ही आता सुप्रीम कोर्टात गेलो आणि सुप्रीम कोर्टामध्ये दोन तारीख आहे, त्याच्या अगोदर यांच्या कंप्लेंट आणि कमिशनरच्या माध्यमातून जी कंप्लेंट झाली होती त्यामध्ये त्यांनी जे दोन हे केलं की तुम्ही त्या ह्याच्यामध्ये किती करोडो रुपये कमवले, ज्यांनी कंप्लेंट केली ज्यांनी की पाचशे कोटीचा, अरे पाचशे कोटी काय बत्तीस ते छत्तीस कोटीचा एकोणीस वर्षामध्ये जो बिझनेस झाला त्याच्यावरती वीस कोटी रुपये खर्च म्हणजे पगार हे ते झालं. अकरा कोटी आले, अकरा कोटीतले आम्हाला प्रत्येकी म्हणजे एकोणीस वर्षामध्ये एक कोटी बावीस लाखाचा फायदा झाला आम्हाला पाच पार्टनरना मिळून. आणि बाकीचे पाच कोटी जे अकरा कोटीचा जो फायदा म्हणता इन्कम टॅक्स वगैरे काढल्यानंतर, आणि पाच कोटी ते पंजाब maharashtra बँकेमध्ये आहे. म्हणजे आम्हाला एकोणीस वर्षामध्ये एक कोटी एक कोटी बावीस लाखाचा फायदा झाला एकोणीस वर्षात, म्हणजे महिन्याला किती फायदा आला. आणि त्यानंतर यांनी बांधकामाची परवानगी दिल्यानंतर त्याच्यावरती परवानगी दिल्यानंतर मी बेसमेंट केलं, त्याला त्याच्यापेक्षा जास्त खर्च झालेला आहे. मग अशा पद्धतीने एखाद्या वास्तूला परमिशन दिल्यानंतर त्यांचं बांधकाम झाल्यानंतर त्याचा जबाबदार कोण, हे मी त्यांना पटवून दिलंय. मग चहलनी जे कमिशनर मुंबईचे कमिशनर आहे यांनी अशा पद्धतीने एखाद्याला परमिशन दिल्यानंतर आणि त्यावेळेला त्यांनी जे उत्तर दिलंय, त्या किरीट सोमय्यांना जे उत्तर दिलंय त्याच्यामध्ये त्यांनी की दोन क्लबना अर्जीच्या ना की त्यांनी ती परमिशन दिलेली आहे, त्याच पद्धतीने रविंद्र वायकरांना परमिशन दिलेली आहे. आज तुम्ही सांगता इथून जे तुम्ही गेलात तुम्ही आपल्या नेकलेस क्वीन नेकलेसच्या इथून पारसी जिमखाना असो, मुस्लिम जिमखाना असो, आणखीन असे ते देखील अर्जीमध्ये आहे, त्याच्यावरती लग्न होत नाहीत का? की ज्यांनी ज्यांनी क्लब घेतले त्याच्यामध्ये लग्न कार्य होत नाही का? ज्या शाळांमध्ये हॉल आहे त्या शाळांमध्ये लग्न कार्य होत नाही का? मग त्या ठिकाणी एक वेगळा कायदा आणि रवींद्र वायकरलाच वेगळा कायदा, हे असं का होत आहे? ते चुकीचं होतं ना. म्हणजे याचाच अर्थ का कोणाच्या दबावाखाली तुम्ही मला हे करता, ते असं चुकीचं आहे. परंतु मला माहितीये कसा दबाव चाललाय, काय चाललंय, पण मी मात्र कायद्याच्या कक्षेमध्ये कोणतीही चुकी केली नाही हेच आता त्यांना सांगितलेलं आहे. जेव्हा बोलवतील तेव्हा नक्कीच येणार.
एकीकडे किरीट सोमय्या पाचशे कोटींच्या घोटाळ्याचा आरोप
सर, हिंदी में बताइए सर, हिंदी में जानना चाहेंगे.
मग तुम्हाला आता मी विश्लेषण दिलं ना की जर छत्तीस कोटीचा माझा एकोणीस वर्षाचा त्यांना आता म्हणजे बँकेच्या संपूर्ण सर्वसाही दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये अकरा कोटीच्या फायद्यामध्ये आम्हाला प्रत्येकी एक कोटी बावीस लाख रुपये एकोणीस वर्षात झालेले आहेत, तर पाचशे कोटी आणले कुठून हा पहिला प्रश्न येतो.
करतोय.
मग ते पाचशे कोटी म्हटल्यानंतर एजन्सीत लोकांनी सर्वांनी यायचं आणि आम्हाला हे करायचं, ते कुठेतरी हे अशा पद्धतीचं राजकारण कोणी कोणत्याही पक्षाच्या बाबतीमध्ये किंवा कोणत्याही व्यक्ती बाबतीत करू नये अशी माझी विनंती आहे.
राजकीय दबाव तुमच्यावर आहे का सर?
एकीकडे तुम्ही म्हणताय की
नक्कीच राजकीय हे जेवढं चाललेलं आहे हे राजकीय, मी पहिल्यांदा पण सांगितलेलं आहे तुम्हाला की कमिशनर दोन वर्षांनी परमिशन दिल्यानंतर दोन वर्षांनी त्यांना सांगितलं जातं आणि त्या पद्धतीने स्टॉपर दिली जाते.
राजकीय दबाव आहे का?
सुप्रीम कोर्टात रिझल्ट लागेलच ते.
तर तुम्ही म्हणताय की राजकीय दबाव हा राजकीय दबाव वापरला जातोय किंवा राजकीय दबाव टाकला जातोय.
इसका ऑफर है का सर? सर, अशी का ऑफर आहे का राजकीय?
आता आता मी तुम्हाला
रवींद्र वायकर या सगळ्या दबावाच्या समोर कशा पद्धतीनं सामना करणार आहेत?
मी कायद्याच्या दृष्टीने जे योग्य आहे त्या पद्धतीने मी त्यांना सहकार्य करतोय, सहकार्य करत राहणार आहे. परंतु अशा पद्धतीची परिस्थिती सर्व लोकांमध्ये अशा पद्धतीने कुठल्याही कोणावरती जबरदस्ती होऊ नये.
हिंदी.